लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. झाली का चहा पाणी? बोला. नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत. नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर. पहा मित्रांनो, आमच्या शेताकडचा रस्ता आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनाला घंटीला क्लिक करा. हा मित्रांनो, तिकडे तुषार चालू आहे. बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असन संदर.
नमस्कार ताई, भाग्यश्री ताई नमस्कार. काय करता ताई तुम्ही? काय चाललं तुमचं? बोला ताई. लाईक करा ताई. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. आहे आमच्या शेताकडचा रस्ता आहे ताई. शेतामध्ये चाललो आम्ही आता. तुम्ही काय करता ताई? बोला ताई. बोला ताई, काय चाललं? आमचं गाव ताई वझर सरकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे ताई. जालना जिल्ह्यात आहे आम्ही. मंठा तालुका आहे आमचा. ताई, तुमचं गावाचं नाव काय आहे? कोणतं सांगा आम्हाला. नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा ताई आम्हाला. बोला. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, इकडे आभाळ आलेलं आहे मरणाचं, खूप आभाळ आलेलं आहे. अच्छा, गुरु राऊत का? चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ताई. भाग्यश्री ताईचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला ताई, तुमचं बी चॅनल आहे ना ताई? लाईक करा. बघा ह्यो कांदा. हाय पाठवलं. धन्यवाद भाऊ. लाईक करा. बोला. चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बोला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.